डोंबिवलीमध्ये 62,500 पुस्तकं रचून भव्य राम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते कलश पूजन देखील यावेळी संपन्न झालेले आहे. डोंबिवलीतील सावळाराम क्रीडा संकुलातील बंदिस्त सभागृहामध्ये डोंबिवली एक सांस्कृतिक परिवार यांनी यासाठी पुढाकार घेतलेला होता. हे मंदिर संपूर्ण उभं करायला 30 दिवस लागलेले आहेत. हे मंदिर 30 फूट उंच आणि 80 फूट रुंद आणि 40 फूट लांब आहे. 19 तारखेला या प्रतिकृतीचं काम पूर्ण होणार आहे. त्यानंतर ही प्रतिकृती नागरिकांना पाहण्यासाठी खुली होणार आहे. या क्रीडा संकुलाच्या आवारात 19 जानेवारी ते 28 जानेवारी दरम्यान बहुभाषिक पुस्तक आदान-प्रदान प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. विज्ञान आणि वैज्ञानिक यावर आधारित हे प्रदर्शन असणार आहे.
राम जय राजा राम, राम राम जय सीता।